दोन पेक्षा अधिक अपत्य असल्याच्या कारणावरून राधानगरी तालुक्यातील कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार अपात्र ठरले आहेत. निवडणुकीनंतर एकनाथ कुंभार यांनी सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या विरोधात जिल्हाधिकारी आणि जिल्हा न्यायालयात तक्रार दाखल केली होती. 20 महिन्यानंतर या तक्रारीचा निकाल लागलाय. राधानगरी तालुक्यातील कौलव ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर रामचंद्र कुंभार विजयी झाले होते. त्यानंतर 30 जानेवारी 2023 रोजी एकनाथ कुंभार यांनी सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. रामचंद्र कुंभार यांना दोन पेक्षा अधिक अपत्य असल्याबाबत कागदपत्रांसह जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं आणि जिल्हा न्यायालयात तक्रार दाखल झाली. 28 ऑगस्ट रोजी हे प्रकरण जिल्हा न्यायालयातून निकाली निघालं. रामचंद्र कुंभार यांना 2001 नंतर दोन पेक्षा अधिक अपत्य असल्यानं त्यांना सरपंचपदी राहण्यास अपात्र ठरवण्यात आलं. आता विद्यमान सरपंच रामचंद्र कुंभार पुन्हा अपिलासाठी न्यायालयात धाव घेणार की सरपंच पदासाठी पुन्हा निवडणूक लागणार, याकडं कौलव ग्रामस्थांचं लक्ष लागलंय.